पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी वेळात वेळ काढून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंधळगाव येथील पहिलीच्या विद्यार्थ्यांना नोटबुक देऊन, बाल मुलांना पुस्तके हातात देऊन आणि त्यांना फेटा बांधून त्यांची बैलगाडीतून गावातून प्रभात फेरी काढून विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत केले. मंगळवेढा मतदारसंघातील सर्व शाळांना टॉयलेट आणि रसोईघर, वॉल कंपाऊंड बांधण्यासाठी आमदार आवताडे यांनी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले.
मुलांच्या सोबत मैदानामध्ये यायचं आहे. पवित्र भूमिका घेऊन त्यांच्या अतिशय व्यस्त कार्यक्रमामधून सुद्धा या बालचमूंचा स्वागत करण्यासाठी त्यांनी वेळ काढलेली आहे.
त्यांची गुणवत्ता टिकली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, हा सगळा उद्देश ठेवून आता आपण हा आजचा एवढा सगळा उपद्व्याप करतोय.